नमस्कार, Tarun Bharat सोशल मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. तर सांगली जिल्ह्यामध्ये जीबी सिंड्रोम हा जो व्हायरस आहे हा सांगलीमध्ये शिरकाव केलेला आहे. तर या संदर्भात आपल्यासोबत जिल्हा शल्य चिकित्सक आहेत, त्यांच्याशीच आपण माहिती घेणार आहोत. सर, काय जिल्ह्यामध्ये परिस्थिती आहे?
नमस्कार, मी डॉक्टर विक्रमसिंह कदम, जिल्हा शल्य चिकित्सक सांगली. गेल्या काही दिवसामध्ये GB syndrome, Guillain Barre syndrome आपण जो म्हणतो त्याचे केसेस पुणे आणि महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये आढळून येत आहेत. त्या अनुषंगानं सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा यंत्रणेनं जी खबरदारी घ्यायची ती खबरदारी सुरू केलेली आहे. त्या अनुषंगानं जर आपल्या सांगली जिल्ह्याचा विचार केला तर आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या 6 रुग्ण जे आपण संशयित जीबी सिंड्रोमचे म्हणतो ते ॲडमिट आहेत. त्यापैकी 4 आपण क्लिनिकली त्यांना जीबी सिंड्रोम असू शकतो असं आपण त्यांना कन्फर्म करतो आहे आणि 2च्या बाबतीत अजून आपणाला निश्चितपणे सांगता येत नाही. पण सध्या 6 संशयित रुग्ण जिल्ह्यामध्ये आता आपण ट्रीटमेंट घेत आहेत खाजगी संस्थांमध्ये. शासकीयमध्ये एकही रुग्ण ॲडमिट नाही. या 6पैकी 2 ग्रामीण भागातील, 2 शहरी भागातील, एक महानगरपालिका आणि एक शेजारील कोल्हापूर जिल्ह्यातील रुग्ण आपल्याकडे ट्रीटमेंट घेत आहेत. सगळे पेशंट सध्या स्टेबल आहेत. त्यापैकी एकाला व्हेंटिलेटरची आवश्यकता लागले, त्याचीही तब्येत सध्या चांगली आहे. आणि आपण त्या अनुषंगानं ज्या सूचना असतील खाली आपल्या ग्रामीण भागातील ज्या आरोग्य संस्था आहेत त्यांना आपण सूचना दिलेल्या आहेत. काही असा रुग्ण आढळला तर तातडीनं आरोग्य संस्थेत दाखल करावा, त्याला ट्रीटमेंट मिळेल असं हायर सेंटरला पाठवून द्यावं, अशा प्रकारच्या सूचना आपण आपल्या सर्व आरोग्य अधिकारी असतील, कर्मचारी असतील, असं आम्ही एकत्रितपणे अधिष्ठाता असतील, जिल्हा आरोग्य अधिकारी असतील आणि आमचा जिल्हा शल्य चिकित्सक विभाग, आम्ही सगळे एकत्रितपणे त्यासाठी प्रयत्न करतो आहे. त्यामुळं तसं घाबरून जाण्याचं बिलकुल कारण नाही. आपली सगळी यंत्रणा सज्ज आहे आणि जरी हा आजार आपल्या जिल्ह्यात आढळून आला असला तरी हा आजार जुना आहे, हा मेंदूशी संबंधित संस्थेचा आजार आहे आणि हा इन्फेक्शननंतर शक्यतो इम्युनो सिस्टीम आपली थोडंसं कमकुवत झाल्यानंतर ती इम्युनो सिस्टीम नर्व्हस सिस्टीमवर अटॅक करते आणि आपल्याला जी लक्षणं दिसायला लागतात त्यामध्ये पायापासून पॅरालिसिसला सुरुवात होते, नंतर हात होतात, फुफ्फुसावर परिणाम होतो, त्यामुळे त्यांना श्वसनाला त्रास होतो, त्याला व्हेंटिलेटरची आवश्यकता लागू शकते. अशा पद्धतीची तसे लक्षणं असतात. वेळेत आला तर आपण त्याला ट्रीटमेंटही देऊ शकतो आणि त्याला मग इम्युनोग्लोबुलिन्स असतील, प्लाझ्मा असेल, त्याला अँटीबायोटिक असतील, फ्लुइड असेल, असं आपण त्यांना देऊ शकतो आणि पेशंट लगेच बरे होऊ शकतात. त्यासाठी थोडं इन्फेक्शन असल्यामुळं दूषित पाणी पिणं टाळावं, त्यानंतर शिळं अन्न टाळावं, पाणी उकळून गार केलेलं प्यावं, अशा काही गोष्टीकडं जर आपण लक्ष दिलं किंवा ज्या भागात जर असे रुग्ण आढळले तर त्या भागात आमच्या यंत्रणेला सांगितलं की आपण त्या ठिकाणी सर्वेक्षण करावं आणि त्याप्रमाणे आपली यंत्रणा सज्ज आहे. हे 6 पेशंट जरी असतील तरी क्लिनिकलीच ते आपण त्यांना जीबी सिंड्रोम म्हणतो आहे.
आणि शासनाच्या त्या बाबतीत गाईडलाईन आलेत, SOP आले, त्या पद्धतीनं आपल्याला माननीय आरोग्यमंत्री असतील, त्यानंतर आपले हेल्थ डिपार्टमेंटचे जे वरिष्ठ अधिकारी असतील त्यांच्या सूचनेनुसार आपण सध्या जिल्ह्यात काम करतो आहे. त्यामुळं घाबरण्यासारखं आणि काळजी करण्यासारखं काही कारण नाही. अफवावर कुणी विश्वास ठेवू नये. काही वाटलं तर आमच्या यंत्रणेशी संपर्क करावा ही नम्र विनंती.
नागरिकांनी शिळे अन्न खाऊ नये आणि पाणी उकळून प्यावं असं आवाहन जिल्हा डॉक्टरांनी केलेलं आहे. तरुण भारतसाठी अक्रम शेख, सांगली.